नमस्कार मित्रांनो, हे बघा, गुड मॉर्निंग सगळ्यांना. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ते 7.5 HPचे सोलार पंपचे इथं सेटअप चालू आहे. आता सध्या इथं बेसमेंटचं वगैरे सगळं काम झालं, इथं बघू शकता. मोटर काढायची राहिली, त्यामुळं काम अपूर्ण आहे, पण सध्या बेसमेंट वगैरे ह्याचं पूर्ण काम झालं आहे. 7.5 HP असल्यामुळे ह्याचे दोन बेसमेंट आहेत. इकडे एक बघू शकता. तर ह्याला पाणी हे टाकावं लागेल दररोज, त्यामुळं आता मी काय करतो, मस्त हे पाणी घेऊन येतो बाजूच्या बोरचं आणि मग ह्याला पाणी टाकतो. चला तर मग आपण पाणी घेऊन येऊया. चला आता हे इथून रस्ता काढत, ते समोर तिथे दिसतंय सोलार, तिथून आपल्याला पाणी आणायचंय. काय करू, आधी आपण इथं कॅन्डला लावू हे, त्याच्यानंतर मोटर चालू करू. लावलेले. आता काय करू, मोटर चालू करूयात. आता आपण मोटर चालू करेंगे. ते बघू शकता, हे इथं आहे. तर आमच्या काकाचंच आहे सोलर, हे तर फिट केलंय. त्याचा नवीन बोर होता म्हणून मोटर काढायची काही गरज पडली नाही. आता काय करू, आपण हे चालू करूयात. तिथे कॅन भरायला बघ, चांगलं पाणी आहे सोलारला इथं. त्याला आता बंद करूया मोटर, मोटर बंद करूयात. मोटर पण बंद झालेली आहे.
काट्यावर असं ठेवायचं ना, असं चलायचं. पाणी आणलं तर पाणी टाकूयात आपण इथे. चला. हे इथं आर्थिंग आहे, तर आर्थिंगला आणि इकडलं फाउंडेशन आहे, त्याला काही पण टाकू. तर बघू शकता आपण आता इथे सोलारच्या बेसमेंटला ह्याला त्याला सगळ्याला पाणी टाकलेलं आहे. आपलं काम झालेलं आहे आज दिवसाचं, कारण मोटर काढायची राहिली, त्याच्यामुळं काय झालं, फक्त बेसमेंटपर्यंतच ह्याचं काम सगळं झालेलं आहे. एकदा मोटर काढून टाकली, जुना बोर आहे त्याच्यातली मोटर काढायची, तिथे सोलारची मोटर सोडायची, तेवढं झालं की झालं फिनिश काम. मग सोलार वर्किंग होईल, चालू होईल. चला तर मग बाय, टेक केअर.